अर्धोन पोरं बसलेले कोणी असले त्यांचा त्या आकडा सांग.
सध्या हाय आमच्या पुरत्या राहू दे. तुळशीची माळ मी तुळशीची माळ मी गौरी गणास वाहिली. याच नागनाथाची मूर्त आज मी औंढ्या गावात पाहिली. पहिल्यांदा वंदन माझ्या ऐका. श्री गणेशाला, गणेशाला. दुसऱ्यांदा वंदन माझे, ज्याने आपल्याला हो जन्माच दिला, ज्याने आपल्याला जन्म दिला, ज्याने आपल्याला जग दाखविले, आपल्या माता पित्याला. तिसऱ्यांदा वंदन माझे, ज्याने आपल्याला ज्ञानाचा मार्ग दाविला, गुरु चरणाला. चौथ्यांदा वंदन माझे त्या औंढ्याच्या नागनाथाला. नमन माझ्या ऐका श्रीरामाला, पांडुरंगाला, एकनाथाला, सुभद्रा मातेला, गाडगे बाबाला, रामदासाला. अहो आई सारखे थोर दैवत जगात कोठे नाही. आई सारखे थोर दैवत जगात कोठे नाही. अगाई आणि तुम्हाला जन्म दिला ग तुझ्या उपकार फिटणार नाही.
हो.
तुम्हाला जन्म दिला ग तुझ्या उपकार फिटणार नाही. आई तुम्हाला जन्म दिला ग तुझ्या उपकार फिटणार नाही. तुम्हाला जन्म दिला ग तुझ्या उपकार फिटणार नाही. 9 महिने होत तुझ्या पोटी तवा कोणी दिली तुला रोटी? 9 महिने होत तुझ्या पोटी तवा कोणी दिली तुला रोटी? या गतीच बरं पोटासाठी सांग किती गाटाटी. या गतीच बरं पोटासाठी सांग किती गाटाटी. हो आई सारखे तोर दैवत जगात कोठी नाही. आई तुम्हाला जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. तुम्हाला जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. आणि तुम्हाला जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. तुम्हाला जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. पहिलवान थोडी कुस्ती खेळल्यासारखी हाना नाव जर. हो ना, ताकदीच्या मानाने कमी पिढी ओढवली. ऐका भावार्थाना काय केले ऐका त्या राजात रावणाला. राग आला, लाल तंबर झाला राजा रावण खरोखर ज्ञान ऐकून
ऐकून.
ऐकून.
चिठ्ठी.
हा. लाल तंबर झाला राजा रावण खरोखर घ्या ऐकून. महेश नगरीचा राजा पाहिला खरोखर लंकापती राजा रावणानं. मग काय केलं नाही का लंकापतीने, काय केलं ना रे लंकापतीने?
काय केलं ना लंकापतीनं, काय केलं ना?
काय केलं ना रे राजा रावणाने, काय केलं ना रे राजा रावणाने?
काय केलं ना राजा रावणानं, काय केलं ना राजा रावणानं?
बाण धनुष्य काय घेऊन, शस्त्रास्त्र त्यानं घेऊन. शस्त्रास्त्र रे त्यानं घेऊन, शस्त्रास्त्र हो त्यानं घेऊन. शस्त्र अस्त्र करू कर घेतले लंकापती राजा रावणानं. लागला युद्ध करण्यासाठी. महिष्मतीचा राजा खरोखर ज्ञान हो कोणी शस्त्र सोडले लंकापती राजा रावणाने त्या महिष्मतीच्या राजावरी.
जवारी माळाची ग बाई मी निंदू ग कशी.
हो हो.
जवारी माळाची ग बाई मी निंदू ग कशी. आणि नवरा मारी ग बाई मी
नवरा मारितो गे बाई नांदू ग कशी, नवरा मारितो गे बाई नांदू ग कशी, आणि नवरा मारितो गे बाई नांदू ग कशी, नवरा मारितो गे बाई नांदू ग कशी.
नवरा मारितो ग बाई नांदू ग कशी, नवरा मारितो ग बाई नांदू ग कशी.
नवरा मारितो गे बाई नांदू ग कशी, नवरा मारितो गे बाई नांदू ग कशी.
नवरा मारितो ग बाई नांदू ग कशी, नवरा मारितो बाई मी नाजूक कशी.
नवरा पेतो दारू, याचा धिंगाणा होतो.
चला, आवलगाववाले सज्ज राहा.
रोज पेतो दारू, याचा धिंगाणा होतो.
अरे याचं नाव गोंधळ सोडून कशी. अरे याचं नाव गोंधळ सोडून कशी.
हो. कशी नवरा मारितो गे बाई नाजूक कशी.
नवरा मारितो बाई नाजूक कशी. नवरा मारितो बाई नाजूक कशी.
एवढ्या पाहिल्या खरोखर महिष्मामतीच्या त्या राजानी राजा नरी. राग आला खरोखर त्या खरोखर राजाला. राग आला महिष्मामतीच्या राजाला. शस्त्र खरोखर घेतले त्यानं हाताला. सोडले शस्त्र खरोखर त्या लंकापती राजा रावणावरी. घायाळ करून टाकला राजा रावण घ्याना कोणी. गेला लंकापती राजा रावण तेथे बेशुद्ध पाडोनी. काय केले मग त्या महिष्मामतीच्या राजानं? त्या खरोखर सहस्र अर्जुनाने धरले लंकापती राजा रावण.